स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभाग संदर्भात अपडेट बघणार आहोत. आदिवासी पदभरती जी आहे ती नेमकी कोणी रोखलेली आहे, साडे बारा हजार जी पदभरती येणार होती तर त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे. तर मित्रांनो, राज्यात जे बेरोजगार तरुण आहेत त्यांचा सवाल आहे की अद्यापही जाहिरातींचा पत्ताच नाही. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आदिवासींसाठी राखीव असलेल्या बारा हजार पाचशे पदांची पदभरती कार्यकाळ तात्काळ करण्याचे निर्देश सामान्य प्रशासन विभागाने दिले असताना दहा दिवस लोटूनही राज्यात कोणत्याही विभागाकडून जाहिराती निघालेल्या नाहीत. त्यामुळे आदिवासी समाजाची विशेष पदभरती जी आहे ती नेमकी कोणी रोखली असा सवाल बेरोजगार आदिवासी उमेदवारांनी केलेला आहे. तर राज्यात आदिवासी समाजासाठी राखीव असलेल्या मात्र बिगर आदिवासींनी हडपलेली शासकीय निमशासकीय पदे जे आहेत, जिल्हा परिषद आहेत, बघू शकता कोणकोणत्या जे जिल्हा परिषद आहेत विभागामध्ये पदे येणार होती, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, ग्रामपंचायती आहेत, महामंडळे आहेत, विद्यापीठे आहेत, संलग्न महाविद्यालय, कृषी विद्यापीठे, शासकीय निमशासकीय शिक्षण सहकारी संस्था. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मित्रांनो की साखर कारखाने आहेत, सूतगिरणे आहेत, बँक आहेत, सहाय्यक अनुदान मिळणाऱ्या शासन संस्था, स्वच्छ संस्था, अशा सर्व प्रकारच्या संस्था मंडळे यांच्या आस्थापनेवरील बारा हजार पाचशे पदांची जी पद पदभरती आहे ते लाल फितशाहीत अडकलेली आहे. तर बघू शकता काय आहे. तर अनुसूचित ज्या जाती जमातींच्या राखीव जागा आहेत मित्रांनो, तर त्या राखीव जागा नियुक्तीवर मिळवली, परंतु जात प्रमाणपत्र अवैध ठरल्याने अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे निर्देश आदेश एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये देण्यात आले होते. तर एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत अनुसूचित जमातींची रिक्त झालेली पदे संबंधित विभागांनी कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष जी भरती आहे ती मोहिमेद्वारे भरायची होती, पण केवळ एकशे तेवीस पदेच भरण्यात आली आहेत. तर बघू शकता की जे एकशे तेवीस पदे आहेत, तथापि सामान्य प्रशासन विभागाच्या तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रोजीच्या विलंब विनाविलंब तात्काळ पदभरतीच्या निर्देशाने बेरोजगार आदिवासी उमेदवारांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या, परंतु दहा दिवस उलटूनही अद्याप जाहिराती निघाल्यामुळे जाहिरातीतील कोणत्या शुक्राचार्याने आदिवासी समाजाची पदभरती रोखली असा सवाल उपस्थित होत आहे. तर बघू शकता, तर जी रिक्त पदे आहेत ती पण आपल्याला समोर बघायला मिळणार आहेत. तर आदिवासी विभागात किती एकूण पदे रिक्त आहेत आणि हे शासन फक्त आश्वासन देत आहेत, पदभरती का काढत नाही असे उमेदवारांचा सवाल प्रश्न उपस्थित होत आहे. बघा, तर पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे रिक्त आहेत. राज्य शासनाच्या सेवेतील विविध विभागात अनुसूचित जमातींची एक लाख पंचावन्न हजार सहाशे शहाण्णव राखीव पदे आहेत. यापैकी एक लाख नऊ पदे भरले आहेत. अद्यापही शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातींची पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे रिक्त आहेत. ही स्थिती केवळ एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसची आहे. यात बिगर आदिवासींची बनावट जात प्रमाणपत्रांच्या आधारे खऱ्या आदिवासींच्या निम नेमणुका ज्या आहेत ते नेमणुका कधी होणार आहेत, तर असा जागा बळकावल्याचा यांचा व बघा वस्तुनिष्ठ माहिती अद्याप शासनाकडे उपलब्ध नाही. तर बघू शकता, सामान्य प्रशासन विभागाने चोवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय जारी करून गट क व गट ड मधील पदे भरण्याची कार्यवाही एकतीस जुलै दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे आणि शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून एक महिन्यात जाहिराती प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या आखात्यारित्या पदे भरण्याची जी कार्यवाही ती एकतीस डिसेंबरपर्यंत दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याची होती. मात्र दीड वर्षे उलटून गेली तरीही विशेष पदभरती राबवली गेली नाही. तर बघू शकता की भारतीय संविधानाने आदिवासी समाजाला सात टक्के आरक्षण दिले आहे. यात टक्के आरक्षणापैकी गेल्या चार दशकात केवळ तीनच टक्के आरक्षण लाभ आदिवासी समाजाला मिळालेला आहे आणि चार टक्के आरक्षण बनावट प्रमाण जात प्रमाणपत्रांच्या आधारे बिगर आदिवासींनी लुटलेले आहे. त्यामुळे आमच्या घटनात्मक हक्कांच्या सर्वच जागा राखीव आदिवासी आदिवासी समाजाला न्याय द्यावा अँड डॉक्टर प्रमोद जे आहेत गोडाम, संस्थापक अध्यक्ष ट्रायबल फोरम, त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्वात मोठा हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब पण बोलले होते की आता विधानसभेमध्ये आदिवासी समाजासाठी आम्ही जास्तीत जास्त लढू, आम्ही जास्तीत जास्त आदिवासी समाजाला जागा नवीन जी पदभरती आहे ती साडेबारा हजार पदभरती त्यापेक्षा जास्त प्लस पदे काढण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन गृहमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं होतं. परंतु मित्रांनो बघा, आजपर्यंत दहा दिवस उलटूनही कोणत्याही प्रकारची जाहिरात आपल्याला पाहायला मिळाली नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आदिवासी समाजावर जे अन्याय होत आहे तो अशा पद्धतीने होत आहे आणि त्यांचं सात टक्क्याचं जे आरक्षण होतं त्यांना तीनच टक्के देण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने सरळ सेवे भरती अंतर्गत आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट माहिती मिळवण्याचा जो रेग्युलर प्रयत्न आपला चालू असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरती संदर्भात, सरळ सेवा भरती संदर्भात सर्व माहिती, नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी करत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.